नमस्कार सर्वांना. नवरात्रीत कन्यापूजन करायचं आहे आपल्याला, तर ते कसं करायचं त्याची माहिती सगळी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपल्याला काय लागणार आहे तर पाणी. तर मुलीचे पाय धुवावे. मुलीचे पाय धुण्यासाठी स्वच्छ पाणी ठेवा. तुम्ही गंगाजलाने मुलीचे पाय धुवू शकतात. त्यानंतर दुसरी गोष्ट लागणार आहे ती आपल्याला स्वच्छ एक कापड लागणार आहे. तर नॅपकिनही तुम्ही घेऊ शकता. मुलीचे पाय धुतल्यानंतर पाय पुसण्यासाठी एक स्वच्छ कापड जवळ ठेवा. तिसरं रोळी. मुलीच्या कपाळावर तिलक लावण्यासाठी त्याला आपण कुंकू म्हणतो ते ठेवायचं आहे. तांदूळ, मुलींच्या कपाळावर अक्षता लावण्यासाठी आपल्याला तांदूळ जवळ ठेवायचे आहे. त्यानंतर कलव म्हणजे त्याला आपण कलावा म्हणतो. मुलींना तिलक लावल्यानंतर त्यांच्या हातात रक्षासूत्र बांधायचं आहे. फुलं जवळ ठेवायची आहे. ओढणी, मुलींना वाढवण्यासाठी ओढणीची गरज असते. त्यानंतर फळे, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही फळे जवळ घेऊन ठेवू शकता. त्यानंतर मिठाई. त्यानंतर खाद्यपदार्थांमध्ये हलवा, पुरी, हरभरा मुलींसाठी किंवा त्यांना जे आवडतं ते तुम्ही बनवू शकता. त्यानंतर मुलींना दक्षिणा द्यायला विसरायची नाही. कन्यापूजनानंतर मुलींना दक्षिणा देण्याचे विशेष महत्त्व आहे. मुलींना दक्षिणा दिल्याने माता दुर्गेची कृपा आपल्यावर होत असते. त्यामुळे आवर्जून मुलींना दक्षिणा द्यायची आहे. तर हे सर्व झालं साहित्य. आता आपण ह्यानंतर बघूया की कन्यापूजन कसे करावे. कुमारिका घरी आल्यावर त्यांना देवीचं रूप मानून त्यांचे मनोभावे स्वागत करावे. पाय धुवून त्यांना कुंकू लावावे. स्वच्छ आसनावर बसवावे. हातावर लाल मोळी बांधून कपाळावर कुंकू लावून त्यांच्या आवडीप्रमाणे गोडाधोडाचे जेवण करावे किंवा प्रसाद म्हणून खीरपुरी द्यावी. शिरा असेल तरीसुद्धा चालतो. यथाशक्ती कुमारिकांना गजरा, दक्षिणा आणि भेटवस्तू द्यावी. आपल्या इच्छेप्रमाणे किंवा यथाशक्ती कुमारिकांचे पूजन करावे. जमत नसल्यास एका कुमारिकेचे केले तरी पण आपल्याला फळ प्राप्त होत असते. तरी येथे आम्ही सांगू की किती कन्या पूजल्याचे काय फळ आपल्याला मिळत असते. एक कुमारिकेचे पूजन केल्यास ऐश्वर्यप्राप्ती होते. तसेच दोन कुमारिकेचे पूजन केल्यास मोक्षप्राप्ती होते.
3 कुमारिका पूजल्यास अर्थ, धर्म आणि कामप्राप्ती होते. राज्यपद प्राप्तीसाठी 4 कुमारिकांची पूजा केली जाते. विद्याप्राप्तीसाठी 5 तर षटकर्मसिद्धीसाठी 6 कुमारिकांची पूजा केली जाते. 7 कुमारिका पूजल्याने राज्यप्राप्ती होते तर संपत्तीप्राप्तीसाठी 8 कुमारिका पूजल्या जातात. 9 कुमारिका पूजल्याने पृथ्वीचे राज्य मिळते. कन्या पूजनात भैरव म्हणून एक मुलाला अर्थात मुंजा झालेल्या मुलाला बोलवावे. कन्यापूजनात अवश्य आहे एक मुलगा. कन्या नवरात्रीत कन्यापूजनाचे महत्त्व आहे, परंतु केवळ कन्या पूजल्याने पूजा पूर्ण मानली जात नाही जोपर्यंत त्यात एक मुलगा सामील नसेल. बटूक म्हणून त्याची पूजा करावी. प्रत्येक देवीच्या मंदिरात सुरक्षेसाठी महादेवाने आपल्या रूपात भैरव यांना स्थान दिलेले आहे. देवीचे शक्तिपीठ स्थापित करण्यासाठी महादेव स्वतः पृथ्वीवर आले होते. जेथे जेथे सतीचे अंग पडले तेथे शक्तिपीठांची स्थापना झाली. तसेच महादेवाने आपल्या स्वरूपात भैरव यांना प्रत्येक दरबारात तैनात केले. भैरव पूजा केल्याविना देवीची पूजा अपुरी राहते. या कारणामुळे कन्याभोज योजना करताना 9 कुमारिकांसह एक मुंजा मुलगा असणे शुभ मानले गेलेले आहे. याचा एक अर्थ असाही लावता येईल की आपण केलेल्या पूजेचं फळ हे सुरक्षित आहे. तर आपल्याला कन्यापूजन हे अष्टमीला करायचे आहे किंवा नाही जमलं तर नवमीला करावे. 2 ते 10 वर्षाच्या मुलींना आपल्याला कन्यापूजनासाठी बोलवायचं आहे. तर 2 वर्षाची मुलगी जर तुम्ही बोलवली तर ती कुमारिका असते आणि ती दारिद्र्य दूर करत असते. 3 वर्षाची कुमारिका ही त्रिमूर्ती मानली जाते. सुखसमृद्धी तिच्यामुळे आपल्या घरात नांदते. 4 वर्षाची कन्या जर तुम्ही बोलवली तर ती कल्याणी रूप मानली जाते. आपल्या घरात ती कल्याण करत असते. 5 वर्षाची मुलगी जर तुम्ही बोलवली तर ती रोहिणी स्वरूप मानली जाते. आजारापासून ती मुक्ती करते. 6 वर्षाची कन्या ही कालिका स्वरूप मानली जाते. राजयोगाची प्राप्ती होते. 7 वर्षाची कन्या ही चंडिका स्वरूप मानली जाते. हिला पूजल्याने ऐश्वर्य प्रदान होते. 8 वर्षाची कन्या ही शामुही स्वरूप मानली जाते आणि ती पूजल्याने विजयाची प्राप्ती होत असते किंवा यश मिळत असते. 9 वर्षाची कन्या ही देवी दुर्गा स्वरूप मानली जाते आणि ती पूजल्याने शत्रूंचा नाश होतो. 10 वर्षाची कन्या ही सुभद्रा स्वरूप मानली जाते आणि ती पूजल्याने सर्व इच्छा पूर्ण होत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला 2 ते 10 वर्षाच्या आत ज्या मुली आहे तर त्या पूजायच्या आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे, कोरडे करायचे, त्यावर हळदी कुंकवाने पूजायचं, त्यांच्या पायांवर किंवा स्वस्तिक काढायचं, त्यांना खीरपुरी खायला द्यायची आणि त्यानंतर तुम्ही त्यांच्यासाठी काय आणलं असेल भेटवस्तू तर ती द्यायची. त्यानंतरचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवायला वाढताना त्यांना कधीही प्लास्टिकच्या ताटात जेवायला देऊ नका. तुम्ही एखाद्या स्टीलच्या ताटातच त्यांना जेवायला द्यावे. त्यानंतर एकाच वेळेला तुम्ही त्यांना 3 पुऱ्या वाढू नका. त्यानंतर आंबट अन्न देऊ नका. संतोषी मातेला आंबट चालत नाही. कांदा लसूणाचा वापर न करता त्यांना तुम्ही जे काय बनवाल ते द्या. कुरकुरा चिप्सचे पॅकेट देऊ नका. बाहेर जेवण आणून त्यांना कन्यांना देऊ नका. काळे कपडेही त्यांना दान म्हणून देऊ नका. लोखंडाच्या वस्तूही देऊ नका, त्याने शनी राहूचा प्रभाव वाढतो. तर त्यांना दक्षिणा आवर्जून द्या. त्याचबरोबर काय एक उपाय करायचा आहे छोटासा, अगदी लवंग असते ना आपली, तर ती गपचूप एक त्यांच्या ताटामध्ये ठेवून द्यायची आहे. अमृतापेक्षाही देवीला लवंग अतिशय प्रिय आहे, म्हणून एक लवंग त्यांच्या ताटामध्ये नक्कीच ठेवा. तर अशा प्रकारे आपल्याला अष्टमीला किंवा नवमीला कन्यापूजन हे करायचं आहे. तर आपली आजची कन्यापूजनाची माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.